नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगलीतील वारणावतीमध्ये अजगराचे दर्शन. चांदोली धरण परिसरात असलेला वारणावती तालुका शिराळा इथं करमणूक केंद्रावर सोमवारी रात्री अजस्त्र अजगराचं दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. वारणावती वसाहत इथं मानवी वस्ती कमी झाली असून अनेक खोल्यांची पडझड झाली आहे. तसेच वनस्पतींची वाढही मोठ्या प्रमाणात झाली आहे. या परिसरात गवे, बिबट्या यांचाही वावर वाढला असताना सोमवारी रात्री रस्त्यावर आडवा पसरलेला अजगर काही नागरिकांच्या नजरेस पडल्याने भीती पसरली आहे. सुमारे 15 फूट लांबीचा हा अजगर रस्ता ओलांडत असताना काहींनी त्याची चित्रफीतही तयार केली आहे.